अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर थंबनेल बघून तुम्हाला आज वाटलंच असेल की हा आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आहे. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण लावायचा विचार करतो तेव्हा असंख्य गोष्टी मनामध्ये येतात की आपलं पूर्ण निर्विघ्नपणे गुरुचरित्र पारायण पूर्ण होईल का, आपल्याला काही अडचण येणार नाही का, तरी सतत मनात चलबिचल असते. तर ह्याविषयी गुरुपारायण लावल्यानंतर तुम्हाला तुमच्या बाबतीत ह्या गोष्टी होतात का? म्हणजे जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचायला बसतात त्यावेळेस होणाऱ्या ज्या घटना आहेत त्या पूर्ण आपल्यांना विचार करायला भाग पडतात. गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस आपण करायला बसतो त्यावेळेस बऱ्याचशे जे माझ्या घरातले जे रिलेटिव्ह आहेत, ज्या माझ्या बहिणी आहेत, जे कोणी नातेवाईक आहे, तर त्यांचे ते मला अनुभव सांगतात की अगं आज त आम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायणचा पहिला दिवस होता तेव्हा बसलेलो तर इतकं डोकं दुखत होतं, मी असं म्हणजे इच्छा पण होत नव्हती का ते पारायण आपण पूर्ण आपल्याच्याने होईल का नाही, ते अध्याय पूर्ण वाचले जातील का नाही, डोकं ते इतकं दुखतं, चक्कर आल्यासारखं वाटतं आणि मन आपण ते शब्द वाचतोय आणि आपलं मन दुसरीकडेच असतं आहे. तर हे असे बऱ्याचशा जणांच्या बाबतीत घडतं. घाबरण्याचं कारण काही नाही आहे की जेव्हा आपण एखादी गोष्ट गुरुचरित्र पारायण हे हा इतका पवित्र ग्रंथ आहे की का ते वाचण्याला सुद्धा नशीब लागतं आणि जेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये उतरतो पूर्ण तेव्हा आपण यांना पूर्ण करतो की नाही आपल्याला हे पारायण लावायचं आहे, आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे, तर तेव्हा दत्त महाराज हे आपली परीक्षा घेत असतात. आणि जेव्हा हे मनामध्ये विचार येतात तुम्हाला असं थकल्यासारखं वाटतं, आळस येतो, जांभई येते, डोकं खूप तीव्रतेने दुखतं, डोकं खूप तीव्रतेने दुखतं, तेव्हा असं वाटतं की माझ्या हातून काही चूक तर होणार नाही, मलाही असं का होतं आहे. तर तेव्हा दत्त महाराज ही आपली परीक्षा घेत असतात. अशी परीक्षा असते की ते आपले संयम बघता, सेवा करते का नाही, ही सेवा हिची कुठपर्यंत सफल होते. आणि आपल्या घरामध्ये कुठं ना कुठंतरी एक निगेटिव्ह असते की जी ती निगेटिव्ह जी शक्ती जी आहे ती आपल्याला ते पारायण करायला तिथनं आपलं मन विचलित करते की नाही हिला हे पारायण करून द्यायचं नाही आहे. मग ते आपल्या शरीरामध्ये आपल्या पूर्ण मनामध्ये पूर्ण ते निगेटिव्हिटी जी असते ती वाईट वाईट मनामध्ये विचार आणते. डोक्या डोकं तितकं दुखतं की अक्षरशः असं वाटतं की ते पारायणही करू नये, ते पारायणही बंद करावं. पण तेव्हा आपले गुरु आपल्याबरोबर असतात, आपल्या पाठीशी असतात आणि ते आत कुठे ना कुठे आपल्या पूर्ण वास्तूमध्ये ते आपल्याबरोबर असतात की नाही, तू आता ह्या गोष्टीमध्ये उतरले, तुला पारायण करायचं, तुला कितीही संकट आले तर हे तुला हे पारायण मी पूर्ण करण्यास तुला मी पूर्ण प्रयत्न करेल का हे माझे माझे सेवे करायचे, माझे सेवेकरीचे हे पूर्ण पारायण मी सफल पूर्णता करून घेईल. त्याच्यामुळं घाबरण्याचे कारण काहीही नाही आहे. असे बऱ्याचशा जणांच्या बाबतीत होतं. घरामध्ये जेव्हा तुम्ही पारायण लावता तेव्हा भरपूर अडचणी येतात, त्या अडचणींना घाबरायचं नाही. जेव्हा आपले दत्तगुरु महाराज आपल्या पाठीशी असतात तेव्हा ती सेवा ते नक्कीच सात दिवसामध्ये पूर्ण ते पारायण आपले कटोकट पूर्ण करून घेतात. कितीही डोकं दुखलं, कितीही मन आपलं इकडं तिकडं भरकटलं वाचनाच्या वेळेस, तर तेव्हा आपण आपल्या आसनावरनं उठायचं नाही आहे. आपली ती परीक्षा असते, ते दत्त महाराज ती परीक्षा आपली घेत असतात. बघू हा किती संयम करून तिथं बसते आहे, किती संयम करून माझं पूर्ण ते अध्याय वाचते आहे. तर ही आपली सत्व परीक्षा असते जे दत्तगुरू महाराज घेत असतात. त्याच्यामुळे पारायण काळात ह्या गोष्टी घडतात, बरेचसे म्हणजे घडतात, म्हणजे रिअलमध्ये घडतात ह्या. येथे खोटं नाटक काही नाही आहे, सगळं रिअल गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, ते माझ्या बाबतीत घडत आहे. आणि असंख्य दुसरे जे माझी बहिणी आहेत, माझ्या घरातले जे गुरुचरित्राचे पारायण लावतात त्यांच्या बाबतीत हे गोष्टी घडतात. त्याच्यामुळे घाबरून कुठेही चालायचं नाही आहे. मनापासून सेवा करा. दत्त महाराज आपल्याला नक्कीच फळ देतात आणि साक्षात साक्षात्कार तर ही नक्कीच घडवतात. त्याच्यामुळे ही सेवा तुमची अशीच चालू ठेवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.